जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या दालनात एक मद्यधुंद ग्रामसेवकाने चांगलाच धुडगूस घातला. त्यानंतर दालनात कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्याने त्याला पकडून अवधूतवाडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. स्वप्नील रमाकांत देशमुख राहणार उमरखेड असे मद्यधुंदी धुडगूस घालणाऱ्या ग्रामसेवकाचे नाव आहे. तो उमरखेड तालुक्यातील जुन्ना येथे कार्यरत आहे. दुपारी नेहमीप्रमाणे येथील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की हे कार्यालयात कामकाज करण्यात व्यस्त होते. दरम्यान दुपारी चार वाजताच्या सुमारास ग्रामसेवक देशमुख हा त्यांच्या दालनात मद्यधुंद अवस्थेत आला. यावेळी सीओ पत्की यांनी त्याला टोकले तेव्हा तो चांगला संतप्त झाला. शिवाय दालनातच त्याने धुडगूस घातला. ही बाब तेथे कर्तव्यावर असलेले परिचर महेंद्र हाटे, संकेत कावरे आणि कनिष्ठ सहाय्यक मोहसिन खान यांच्या लक्षात येताच त्यांनी त्याला पकडले. त्यानंतर सीओ पत्की यांनी त्या तिघांना त्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्याचे आदेश दिले. त्यावरून या घटनेची माहिती अवधूतवाडी पोलिसांना देण्यात आली. ही माहिती मिळताच पोलीस पथक तात्काळ तेथे दाखल झाले. त्यांनी आरोपी ग्रामसेवक देशमुख याला येथील शासकीय रुग्णालयात नेत त्याची वैद्यकीय चाचणी केली. डॉक्टरांनी त्याची तपासणी करून तो मद्याच्या अंमलाखाली असल्याचे प्रमाणपत्र दिले. त्यानंतर पोलिसांनी परिचर महेंद्र हाटे याची रिसर तक्रार घेत आरोपी ग्रामसेवक स्वप्नील देशमुख याच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायद्याच्या पंच्याऐंशी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.